लालपरी बसमध्ये चढताना रक्षाबंधन दिवशी दोन बहिणींचे सोने चोरी. नाशिक रोड बस स्थानक परिसरातील घटना. नाशिक रोड बस स्थानकात रक्षाबंधन दिवशी भावाकडे जाणाऱ्या दोन लाडक्या बहिणींचे अंदाजे चार तोळे सोने चोरी झाले असून भावाकडे चाललेल्या बहिणींना दुःख अनावर झाले. शनिवारी नऊ ऑगस्ट रोजी दुपारी नाशिक रोड बसस्थानक परिसरात रक्षाबंधनमुळे गावाकडे जाण्यासाठी प्रवाशांची आणि बहिणींची गर्दी होती. गर्दीचा फायदा घेत अज्ञात महिलेने बसमध्ये चढताना बहिणीची पोत आणि रोख रक्कम असलेली पर्स चोरी करून पलायन केले. नाशिक रोड बसस्थानक परिसरात भुरट्या चोरांचा सतत वावर असल्याचे अनेक घटनांनी दिसून येते. महामंडळाची मुंबई नाशिक शिर्डी ही लालपरी बस क्रमांक एम एच चौदा एल एक्स अठ्ठ्याऐंशी एक्क्याण्णव ही बस शनिवारी नाशिक रोड बसस्थानक येथे आली असता कुसुम प्रवीण भालेराव राहणार ब्रिजनगर जेल रोड नाशिक रोड तसेच अक्षय जेजूरकर आणि सचिन जेजूरकर हे आपल्या पत्नीला याच बसमध्ये सोडायला आले होते. बसमध्ये चढताना सचिन जेजूरकर यांच्या पत्नीची ज्योती हिची कोणीतरी अज्ञात महिलेने गळ्यातली साडेतीन तोळ्याची पत्ता चेन ही खेचून चोरून नेली. अचानक झालेल्या या घटनेने ज्योतीने आरडाओरड केल्याने कुसुम भालेराव यांना त्यांच्या पर्समधून रोख रक्कम अंदाजे तीन हजार रुपये आणि अडीच ग्रॅम कानातले चोरी झाल्याचे लक्षात आले. चोरी झाल्याची घटना झाल्यानंतर नाशिक रोड पोलीस दाखल झाले आणि प्रवाशांसह बस नाशिक रोड पोलीस ठाण्यात आणली. पोलीस ठाण्यात कर्मचाऱ्यांनी महिला, पुरुष सर्व प्रवाशांना खाली उतरून सविस्तर त्यांचे बॅगे वगैरे तपास केले. बसमधील एकही प्रवाशांकडे चोरी केलेले सोने मिळून आले नाही. प्रवाशांना बसमध्ये बसवून मुंबई शिर्डी लालपरी बस शिर्डीकडे रवाना करण्यात आली. रक्षाबंधन आणि इतर सणासुदीच्या दिवशी बस स्थानक परिसरात गर्दी असते, याचाच फायदा घेऊन चोरटे प्रवाशांचे सामान चोरी करतात. बस स्थानक परिसरात पोलीस चौकी असून अनेकदा ती बंद असते. गर्दीच्या काळात पोलिसांनी या ठिकाणी बंदोबस्त ठेवावा अशी मागणी प्रवाशांनी आणि नागरिकांनी केली आहे. नाशिक रोड पोलीस ठाण्यात याबाबत गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू असून अधिक तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस करीत असून लवकरच चोरांना पकडून चोरीस गेलेले सोने परत मिळवून देऊ असे आश्वासन पोलिसांनी बहिणींना दिले आहे.
माझे नाव कुसुम प्रवीण भालेराव. मला शिर्डीला जायचं होतं. मी शिर्डीमध्ये बसमध्ये चढत असताना माझ्या बॅगचं चेन तोळी काढून नाही का त्याच्यात पर्स गायब झाली. त्याच्यामध्ये सव्वा दोन ग्रॅमचे कानातले आणि अडीच हजार बाजूला एका कप्प्यात ठेवले आणि दुसऱ्या कप्प्यात आठशे रुपये होते. पर्सच गायब झाली. त्याच्यात आधार कार्ड, पॅन कार्ड वगैरे सगळं होतं.
मी अक्षय जेजूरकर, राहणार माडसांगवी, तालुका जिल्हा नाशिक. आम्ही साधारणतः दीडच्या सुमारास अ, आमच्या स्व स्वतःच्या गाडीने अ, नाशिक रोड बस स्टँडवर आलो. तिथून आम्हाला शिर्डी बस पकडायची होती. अ, बसमध्ये चढताना आमची अ, सोन्याची पट्टा चेन साधारणतः साडेतीन तोळ्याच्या दरम्यान आहे. अ, ती अ, संशयित अ, महिला हिने अ, काढली बॅगेतून.